जय बजरंग युवा प्रतिष्ठान घारी व ग्रामस्थ यांच्या वतीने श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिराचे उद्घाटन व रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा सोमवारी बावीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्ताने जय बजरंग युवा प्रतिष्ठान घारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी जय बजरंग युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन हा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.